amravati शहराच्या हृदयस्थानी असलेल्या पुष्पक कॉलनीतील नागरिक सध्या अक्षरशः नरक यातना भोगत आहेत. रस्त्याची दुरावस्था, चिखलाचं साम्राज्य, नाल्याचं पाणी घरात, सततची लोडशेडिंग आणि डासांच्या उच्छादामुळे संपूर्ण परिसरातील नागरिकांचं जगणं अवघड झालं आहे. स्थानिक महिला आणि वृद्ध नागरिकांना या परिस्थितीचा फार मोठा त्रास सहन करावा लागत आहे. यात भर पडली आहे ती म्हणजे सतत होणाऱ्या लोडशेडिंगच्या दिवसाचे काही तास वगळता संपूर्ण कॉलनीत अंधारात बुडालेली असते. विशेषतः रात्री महिलांना आणि विद्यार्थ्यांना या अंधाराचा फार मोठा फटका बसतो.
amravati शहरातील प्रगत भागांपैकी एक म्हणून ओळखली जाणारी पुष्पक कॉलनी सध्या विविध समस्यांच्या भोवऱ्यात अडकली आहे. या कॉलनीतील मुख्य रस्त्यांची अवस्था इतकी खराब आहे की पावसाळा अजून सुरूही झाला नाही, मात्र चिखलाने रस्ते व्यापलेले आहेत. पायदळ चालणे तर दूरच, दुचाकीस्वार आणि चारचाकी वाहन चालकांना देखील जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. नाल्यांचं बांधकाम अपूर्ण असून गटारातील सांडपाणी थेट रस्त्यावर आणि नागरिकांच्या घरात शिरत आहे. त्यामुळे दुर्गंधी आणि घाणीचं साम्राज्य पसरलं आहे. या समस्यांविषयी नागरिकांनी वेळोवेळी amravati महानगरपालिका आणि महावितरण कार्यालयात तक्रारी केल्यात, मात्र प्रशासनाकडनं केवळ आश्वासन आणि वेळकाढूपणा सुरू असल्याचा आरोप संतप्त नागरिकांनी केला आहे. आता या त्रासाच्या सीमारेष पार झाल्याने नागरिकांनी रस्त्यावर उतरून न्यायाची मागणी सुरू केली आहे. स्थानीय रहिवासी, महिला मंडळ, व्यापारी आणि तरुणांनी मिळून एकजुटीने आवाज उठवण्यास सुरुवात केली आहे. रस्ते नीट करा, लाईट द्या, नाहीतर आंदोलनाचा इशारा नागरिकांनी दिला आहे.
पुष्पक कॉलनी येथील रोडची समस्या आहे, त्यामुळे आज मी सिटी न्यूजला एक निवेदन देत आहे. मी याच्या पहिले महानगरपालिकेला दिनांक 7/8/24 रोजी एक अप्लिकेशन दिली. आज त्या गोष्टीला 11 महिने होऊन राहिले. 11 महिने झाले आमचा रोड केलेला नाही आहे. दुसरी गोष्ट, मी महावितरणला आमचे वायर लटकलेले आहे, आमच्या इथं विजेचा प्रवाह कमी आहे, तेही गोष्ट करणार आहे, तर त्यांनी त्यांचे तेही लक्ष देत नाही. गेल्या 2-4 दिवसाआधी जो पाऊस आला, त्या पावसात आमचा रोड एवढा बेकार झाला की आम्हाला चालायला रस्ता नाही आहे. आणि आम्ही आमदार, नगरसेवक यांना वारंवार कंप्लेंट करून आमच्याकडे दुर्लक्ष होत आहे. त्याकरिता आम्ही सिटी न्यूजला सांगून आमचं एवढं सहकार्य, आमची एवढी निवेदना सरकारपर्यंत पोहोचावे हे आमचं निवेदन आहे. नमस्कार.
सध्याच्या परिस्थितीत पुष्पक कॉलनीमधील नागरिकांची घुसमट वाढत चालली आहे. मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणं ही प्रशासनाची प्राथमिक जबाबदारी आहे. मात्र इथे पूर्णतः फसलेली दिसते. नागरिकांचे प्रश्न डावलले जात असतील तर तो लोकतंत्रातील अपमान आहे. अशाच अपडेटसाठी बघत रहा सिटी न्यूज.